अल्ट्राटेक सिमेंट कंपनी विरोधात रस्त्याच्या मागणीसाठी सोमवारपासून नांदाफाटा येथे सुरू असलेल्या आंदोलनात आता विद्यार्थीही सहभागी झाले आहे. यामुळे आंदोलनाला उग्र वळण मिळाले असून आमदार देवराव भोंगळे यांची पुढील भूमिका काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मंगळवारी दिवसभर विद्यार्थी आंदोलनात सहभागी झाले होते. सहभागी झालेल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी दादा, आमच्याकरिता शाळेत येण्या जाण्यासाठी रस्ता कधी मिळणार असा प्रश्न आमदारांपुढे केला. याच मागणीला घेऊन मे महिन्याच्या सुरुवातीला सतत 3 दिवस अवकाळी पावसामध्ये आंदोलन केल्या गेले. त्याचे परिमिती कंपनी व्यवस्थापनाने उपविभागीय अधिकारी राजुरा यांच्या समक्ष 30 मे पर्यंत कामास सुरुवात केल्या जाईल असे लेखी आश्वासन देण्यात आले होते. मात्र अर्ध्यापेक्षा जास्त जून महिना लोटून गेला तरीही रस्त्याच्या कामास सुरुवात न झाल्यामुळे गावकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. आमदार भोंगळे यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू झाल्यामुळे शिवाय मुख्य प्रवेशद्वार बंद केल्यामुळे कंपनी व्यवस्थापनाचे नुकसान होत आहे.